Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पांढऱ्या वाटाणापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी रात्रभर हा वाटाणा भिजत घातला होता. तुम्ही पाच ते सहा ताससुद्धा भिजत घालू शकता. आता कुकरला तीन शिट्ट्या लावून वाटाणा छान मऊसूत असा मी शिजून घेतलेला आहे. जर तुमचा वाटाणा थोडासा निबार असेल तर तुम्ही अजून एक शिट्टी लावू शकता आणि वाटाणा मऊसूत असा शिजून घेऊ शकता. आता कढईमध्ये एक पळी इतके तेल घातलेलं आहे. आता तेल तापलं की यामध्ये एक लहान आकाराचा कांदा कट करून घेतला होता तो घालून घेऊया. कांदा छान परतला की यामध्ये थोडंसं खोबरं घालून घेतलेलं आहे मी. खोबरं छान पातळ किसून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तो देखील तुम्ही इथे घालू शकता. आता खोबरं आणि कांदा छान परतून झाला की यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी फक्त चुरगळून टाकलेल्या आहेत. आपल्याला सालं काढायची नाही आहेत, लसूण म्हणजे सोलून घेतलेला नाही इथे मी फक्त हातावरती कुस्करून घेतला आहे. आता हे वाटून घेऊया. आता गॅसवरती पुन्हा त्याच कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तापलं की आपण यामध्ये एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरे घालूया आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालूया. इथे मसाल्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा कांदा मसाला आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे किचन किंग मसाला घातला तरी देखील चालेल. आता हे मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया आणि जे वाटण वाटून घेतलं होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया आणि एक मिनिटभर इतपत आपण हे तेलावरती छान फ्राय करूया. वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण हे तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वाटण आपलं व्यवस्थित असं फ्राय करून झालेलं आहे. आता जो वाटाणा शिजून घेतला होता तोच आपण यामध्ये घालून घेऊया. वाटाण्यातलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, तेच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. भाजी तुम्हाला किती पातळ ठेवायची तितकं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी थोडीशी दाटसरच भाजी ठेवलेली आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि यावरती थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. तर इथे मी दोन मिनटासाठी झाकण ठेवून भाजीला छान एक उकळी काढून घेतलेली आहे. आणि आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. खूपच चविष्ट आणि खूपच झटपट ही भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.